नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आपल्या लाडक्या उत्सवाला म्हणजेच गणेश उत्सवाला सुरुवात झाली आहे आणि त्याच गणेश उत्सवानिमित्त अकरा ओळी छानसा निबंध मी तुमच्यासमोर घेऊन आले आहे. चला तर मित्रमैत्रिणींनो, आपण तो निबंध पाहूया. गणेश उत्सव हा महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जाणारा सण आहे. गणेश चतुर्थी दरवर्षी ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात साजरी केली जाते. भगवान गणेश हे प्रथम पूजनीय म्हणजेच प्रत्येक पूजेच्या वेळी प्रथम गणेशाचेच पूजन केले जाते. गणपतीला बुद्धी आणि ज्ञानाची देवताही मानले जाते. त्यांना मंगलमूर्ती म्हणूनही ओळखले जाते. गणेशाला गणपती, वक्रतुंड, एकदंत, गजानन, लंबोदर अशी अनेक नावे आहेत. गणेश चतुर्थीपासून दहा किंवा अकरा दिवस गणेश मूर्तीची स्थापना करतात. हा सण महाराष्ट्रातच नाही तर मध्य प्रदेश, गुजरात, गोवा अशा अनेक राज्यांमध्ये साजरा करतात. गणेश चतुर्थीपासून सकाळ संध्याकाळ मूर्तीची आरती आणि पूजा केली जाते. विविध सोसायटी, कॉलन्यांमध्ये मंडळ तयार करून मोठमोठ्या मूर्तीची स्थापना स्थापनाही केली जाते. गणपतीला मोदक खूप आवडतात म्हणून हाच प्रसाद वाटला जातो. त्याचे सुद्धा विविध प्रकार आहेत. उकडीचे मोदक, तळणीचे मोदक, रवा मोदक, माव्याचे मोदक इत्यादी. दहाव्या किंवा अकराव्या दिवशी उत्सव संपल्यावर मूर्तीचे नदी, तलाव, विहिरी, समुद्रात विसर्जन केले जाते. या उत्सवाने सर्व बांधव एकत्र येतात व संपूर्ण उत्साहात हा सण साजरा केला जातो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन दाखवेल. धन्यवाद.